एक राज्य होते जिथे कोणालाही राजा बनवले जात असे, परंतु केवळ 5 वर्षांसाठी आणि 5 वर्षे संपल्यानंतर त्या राजाला घनदाट जंगलात मरण्यासाठी सोडले जाई. आणि दर 5 वर्षांनी प्रत्येक राजासोबत असेच घडत होते. जो कोणी राजा बनायचा तो ती 5 वर्ष ऐशारामात घालवायचा, पण 5 वर्षांनी आपल्यासोबत काय होणार आहे हे तो विसरायचा. एकदा एका नवीन माणसाला राजा बनवलं. तो माणूस खूप हुशार होता. त्याने आपली 5 वर्षे इतर राजांप्रमाणे ऐशोआरामात घालवली नाही, तर घनदाट जंगलात त्याने बाहेरून काही मजूर पाठवले, जंगलातील झाडे तोडून सर्व वन्य प्राण्यांना पकडून दुसऱ्या जंगलात सोडले आणि त्या घनदाट जंगलात जमीन तयार करून त्या जमिनीवर गरीब लोकांना घरे बांधली आणि स्वतःसाठी राजवाडाही बांधला. जेव्हा त्याची 5 वर्षे पूर्ण झाली तेव्हा राज्याच्या लोकांनी त्याला घनदाट जंगलात सोडले, जे आता एक छोटे राज्य बनले होते. तेथील लोकांनी त्याचे फुलांनी स्वागत केले आणि उर्वरित आयुष्य त्याने आरामात जगले. निष्कर्ष, हे जे आपले 20 ते 25 वर्षापर्यंतचे वय आहे, आपण ते कठोर मेहनत आणि स्किल डेव्हलप करण्यात घालवले पाहिजे. जर तुम्ही इतर राजांप्रमाणे ते ऐशोआरामात घालवले तर तुम्हाला खूप अडचणींना सामोरे जावे लागेल, कारण हेच वय आपले भविष्य ठरवते. त्यामुळे ते वेस्ट करू नका, इन्व्हेस्ट करा. कथा आवडल्यास कमेंटमध्ये सांगा, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.